Shiv Sena आमदार अनिल बाबर यांचं निधन झालं आहे. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार होते. वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी त्यांचा अखेर त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. न्यूमोनिया झाल्यानं त्यांनी सांगलीतील रुग्णालयात मंगळवारी दुपारी दाखल करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय आणि विश्वासू सहकारी अशीही त्यांची ओळख होती. तसंच बाबर यांना पाणीदार आमदार असंही म्हटलं जात होतं. आज त्यांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला आहे. सकाळी त्यांच्या निधनाची बातमी संपूर्ण maharashtraत पसरली. यामुळे सर्वांनीच शोक व्यक्त केलेला आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर अनिल बाबर यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. महाविकास आघाडीवर उघडपणे नाराजी व्यक्त करत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडात खंबीरपणे त्यांची साथ दिलेली आपल्याला तेव्हापासून पाहायला मिळालेली होती. त्यामुळे गुवाहाटी वारीत अनिल बाबर हे सुरुवातीपासूनच एकनाथ शिंदे यांच्याबरोबर होते. ठाकरे गटाकडून अपा आमदार अपात्रता प्रकरणी जी नावं दिली त्या यादीत अनिल बाबर यांचं नाव आघाडीवर होतं. पहिलं नाव त्या यादीमध्ये आमदार अनिल बाबर यांचं समाविष्ट होते. शिंदेंचे विश्वासू ते आमदार अपात्रता प्रकरणातील यादीतील पहिलं नाव असे आमदार असलेले अनिल बाबर यांचं आज निधन झालेलं आहे. अनिल बाबर हे दोन हजार एकोणवीसमध्ये शिवसेनेच्या चिन्हावर अर्थात धनुष्यबाणावर निवडून आलेले होते. तेव्हा शिवसेनेत फूट नव्हती. अनिल बाबर यांनी अपक्ष उभ्या असलेल्या सदाशिव पाटील यांचा पराभव केला होता. अनिल बाबर चार वेळा आमदार झालेले आहेत. एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस असा त्यांचा आमदारकीचा प्रवास आहे. असा चार वेळा ते आमदार म्हणून विधानसभेवर निवडून गेलेले आहेत. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या अनिल बाबर यांनी वयाच्या एकोणवीसव्या वर्षी राजकारणात पाऊल ठेवलं होतं. खानापूर तालुक्यातील गर्दी गावचे सरपंच म्हणून ते पहिल्यांदा निवडून आले होते. टेंभू योजना पूर्णत्वाकडे नेण्यात त्यांचा मोलाचा वाटा देखील मानला जात होता. आमदार अनिल बाबर यांच्या निधनाने आपण खऱ्या अर्थाने शिवसेनेचा समाजकार्याचा वसा चालवणारा एक अतिशय प्रभावी लोकप्रतिनिधी गमावला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी शोक व्यक्त केला आहे. अनिल बाबर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्याच्या सूचनाही प्रशासनाला मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री म्हणतात की आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये त्यांनी शिवसेनेचं कार्य केलेलं कार्य कधीही न विसरण्याजोगं आहे. सांगली जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागामध्ये पाणी आणण्यासाठी, सिंचनासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. कृष्णा खोऱ्यातील पाणी आणि टेंभू योजना कार्यान्वित व्हावी म्हणून ते सर सतत झगडत राहिले होते. बेघरांना घरे मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न करणे, रक्तदान शिबिराचं आयोजन करणे किंवा शिक्षण संस्थांच्या माध्यमातून शिक्षणाचा तळागाळापर्यंत केलेला प्रसार असो, अनिल बाबर यांनी एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून काम केले, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. खानापूर आटपाडी भागामध्ये शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी अनिल बाबर हे कायम एक लढाऊ वृत्तीनं लढले. त्यांनी या भागातील शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्यांच्या निधनाने शिवसेनेचा एक ज्येष्ठ लोकप्रतिनिधी, माझा जवळचा सहकारी आणि मार्गदर्शक आम्ही गमावला आहे, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शोक संदेशात म्हणलेलं आहे. विधानसभा सदस्य अनिल बाबर यांच्या अकस्मात निधनाचे वृत्त अतिशय दुःखद आहे. त्यांच्या निधनाने एक संवेदनशील लोकप्रतिनिधी आपण गमावला आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे.